आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे शेतकरी व दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं असून या मोर्चाकरता निफाड येथून प्रहार संघटनेचे पदाधिकारी छत्रपती संभाजीनगरकडे गळ्यात कांद्याच्या माळा घालून रवाना झालेत. यावेळी येवला येथे आले असता त्यांनी घोषणाबाजी देत कांद्याला हमीभाव द्यावा, कांद्यावर निर्यात बंदी उठवावी, स्वामीनाथन आयोग शिफारशी तातडीने मंजूर करून अंमलबजावणी करावी, दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा लाभ द्यावा अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आलेल्या आहे.
आज आम्ही <clears throat> Nashik जिल्ह्यातून बच्चूभाऊंना समर्थन म्हणून हजारोंच्या संख्येनं कार्यकर्ते हे संभाजीनगरला चाललोय. म्हणजे दिव्यांगांना 6,000 पेन्शन योजना असेल, शेतकरी शेतमजुरांना हमीभाव असेल आणि जी लाईटचा जो विषय 8 तास लाईट आणि 24 तासाचं बिल घेतलं जातं आहे, याकरता आम्ही 24 तास शेतीकरता लाईट आणि मोफत लाईट पाणी शेतकऱ्यांना मिळावं आणि बच्चूभाऊंची हात बळकट करण्याकरता आज आम्ही या आक्रोश मोर्चात सामील होतोय आणि आज आम्ही काहीतरी हाताला लागल्याशिवाय परत येणार नाही एवढं बोलतो, थांबतो. जय जय शिवराय. अपना भिडू, अपना भिडू.
नाव का तुमचं?
शरद शिंदे, जिल्हा प्रमुख, नाशिक.
वरील असलेली निर्यातबंदी उठवावी. तसेच आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष नाशिक जिल्हा जिल्हा प्रमुख शरद भाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली नामदार बच्चूभाऊ कडू यांनी आयोजित केलेल्या दिव्यांग आक्रोश मोर्चा निमित्त निफाड तालुका व नाशिक जिल्ह्यातून हजारो शेतकरी घेऊन आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी चाललो आहोत. तसेच कांद्यावर असलेली निर्बंधी उठवावी, नाफेडने कांदा खरेदी करून नाफेडने कांदा खरेदी करावा, त्याप्रमाणे 35 रुपये कांद्याला भाव मिळावा, या अशा अनेक मागण्या संदर्भात आज आम्ही संभाजीनगर या ठिकाणी मोर्चा घेऊन चाललेलो आहोत.
सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. 4000हून अधिक युवक युवतींना रोजगाराची सुवर्ण संधी घेऊन आले आहे कुणाल दराडे फाउंडेशन आयोजित रोजगार मेळावा व स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिर. नाशिक, संभाजीनगर, पुणे नगर येथील विविध नामांकित कंपन्यांचा सहभाग. स्वयंरोजगारासाठी विविध शासकीय विभागातील तसेच बँक अधिकाऱ्यांचे मार्गदर्शन. शैक्षणिक पात्रता 10वी, 12वी, BA, BCom, BSc, BCS, BCA, ITI, diploma, degree, MBA. आवश्यक कागदपत्रे: मार्कशीट, शाळा सोडल्याचा दाखला, diploma, degree certificate, Aadhaar card, passport photo, biodata. बुधवार 14 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण MIT polytechnic व इंजिनिअरिंग महाविद्यालय, मनमाड रोड, धानोरे, येवला, जिल्हा नाशिक.